D G C A एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडे नव्याण्णव वर्षांच्या कराराने ग्लायडिंग सेंटर हस्तांतरित होणार आहे. हस्तांतरण झाल्यास हडपसरच काय, Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून ग्लायडर शिकण्यासाठी येणाऱ्या सर्वसामान्य तरुणांची संधी हिरावून घेतली जाणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाविरोधात माजी नगरसेवक योगेश ससाने यांनी दंड थोपटले आहेत. नागरिकांना सोबत घेऊन त्यांनी जनआंदोलन सुरू केलंय. एकोणीसशे पन्नास साली तत्कालीन देशाचे पंतप्रधान श्री पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते हडपसरचे ग्लायडिंग सेंटर सुरू करण्यात आले होते. त्या काळी संपूर्ण देशात सुमारे अठरा ठिकाणी या प्रकारचे सेंटर उभारण्यात आली होती. परंतु काल परते त्यापैकी जवळपास सतरा ग्लायडिंग सेंटर बंद पडलेली आहेत. संपूर्ण देशामध्ये एकमेव हडपसरचे हे ग्लायडिंग सेंटर कार्यान्वित होणार असून आज पावतो हजारो विमानप्रेमींनी या ठिकाणी ग्लायडरमध्ये बसण्याचा, वैमानिक होण्याचा बहुमान पटकावलेला आहे. परंतु आता जर हे सेंटर एअरपोर्ट ऑफ इंडियाला हस्तांतरित झाले तर खाजगीकरणामुळे या ठिकाणी ग्लायडिंग सेंटर सुरू करण्याचा मूळ उद्देशालाच हरताळ फासण्यात येईल आणि सर्वसामान्य कुटुंबातील कोणीही तरुण वैमानिक होण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे फक्त हडपसरचंच नव्हे तर संपूर्ण Maharashtra आणि भारत देशामध्ये असणारे एकमेव ग्लायडिंग सेंटर हे समस्त Maharashtra चा अभिमान आहे. त्यामुळे हडपसरमधील नागरिकांनी यास आज मानवी साखळी करून या हस्तांतरणास विरोध दर्शवलेला आहे. सदरचं निवेदनपत्र हे पंतप्रधान narendramodi तसेच नागरी विमान उड्डाण मंत्रालय, केंद्रीय मंत्री किंजरापू राममोहन नायडू तसेच केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar Mohol, D G C A D C Sharma यांना ईमेलद्वारे पाठवण्यात आलेला आहे. तसेच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याही ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. या मोहिमेमध्ये गेली चार पाच दिवसांमध्ये जवळपास सहा हजारपेक्षा जास्त नागरिकांनी विरोध दर्शवण्यासाठी सह्या केलेल्या आहेत. लवकरच हडपसर परिसरातील शाळांमधून या ग्लायडिंग सेंटरचे हस्तांतरण होऊ नये या कारणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पोस्टकार्ड पत्र लिहून पाठवली जाणार आहेत. नागरिकांच्या जिव्हाळ्याचे ग्लायडिंग सेंटर बचाव मोहिमेत सावली फाउंडेशन योगेश ससाने यांनी पुढाकार घेतलाय.
नमस्कार. हडपसर येथील ग्लायडिंग सेंटरच्या संदर्भामध्ये डी जी सी एनं एक ऑर्डर केलेली आहे. त्याच्यामध्ये असं म्हणलं आहे की डी जी सी एनं सदरचं ग्लायडिंग सेंटर हे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व मालमत्तेसह पी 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 मॉडेलवरती नव्याण्णव वर्षाच्या करारानं एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला ते ट्रान्सफर करायचं आहे. ह्या निर्णयामुळं खरं तर गेली प आठ दहा दिवस झालं आहे मी सर्वांना बरोबर घेऊन विरोध करतो आहे. त्याचं कारण असं आहे की एकशे सत्त्याऐंशी रुपयामध्ये सर्वसामान्य मुलाला, व्यक्तीला ज्याला वैमानिक व्हायचं आहे त्याला या ठिकाणी विमान चालवायचं प्रशिक्षण मिळतं कमी रस रकमेमध्ये. ते जर पी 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 मॉडेलवर जर एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला जर ते ट्रान्सफर झालं तर शंभर टक्के याचं खाजगीकरण झाल्यास जमा आहे. मग त्याची रक्कम कितीही हजारामध्ये वाढू शकते. त्यामुळं गोरगरीब आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या एखाद्या मुलाचं, मुलीचं वैमानिक होण्याचं जे स्वप्न आहे ते मात्र धुळीस मिळताना दिसणार आहे. आणि हे खाजगीकरण हे आपल्या हडपसरच्या दृष्टीनं घातक आहे. एकमेव देशामध्ये एकमेव ग्लायडिंग सेंटर जे आहे ते आता सद्यस्थितीत चालू आहे आणि त्याचं खाजगीकरणाचा घाट घातला जातो आहे. त्यामुळे ह्या निर्णयाच्या विरोधामध्ये माझ्यासह हडपसरकरांनी तसेच पुणेकरांनी साथ द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.